महाराष्ट्राच्या राजकारणात पवार कुटुंबाला आणि बारामती शहराला एक वेगळं स्थान आहे, कारण ही दोन्ही नावं गेली पन्नास दशकं या ना त्या कारणानं सातत्यानं राजकीय आखाड्यात चर्चेत राहिली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पहिल्यांदा पाहायला मिळाली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार sunetra pawar यांचा पराभव करण्यात यश मिळवलं. खरं तर दोन्ही उमेदवार एकाच कुटुंबातील होते, त्यामुळे चर्चा तर होणार होतीच. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर sunetra pawar यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतला. त्यामुळे एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार कुटुंबातील आणखी एक सदस्य राजकीय रणकंदनात उतरल्याचं चित्र आहे. पवार कुटुंबावर घराणेशाहीची टीका यापूर्वी अनेकदा झाली. स्वतः sharad pawar सध्या राज्यसभेवर खासदार आहेत. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे पुन्हा एकदा लोकसभेमध्ये निवडून गेल्यात. sharad pawar यांचे पुतणे ajit pawar आणि नातू rohit pawar महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार आहेत. त्यातील ajit pawar उपमुख्यमंत्री पदावर आहेत. अशातच आता sunetra pawar या देखील राज्यसभेमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे पवार कुटुंबातील पाचवा सदस्य राजकारणात उतरला आहे. sunetra pawar यांचा लोकसभेच्या निवडणुकीत पराभव होऊनही राज्यसभेवर जाण्याचा मार्ग सुकर झाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात या ना त्या प्रकारे पवार कुटुंबाचेच वर्चस्व असल्याचं एक प्रकारे सिद्ध झालं. पवार कुटुंबाचा राजकारणातील इतिहास पाहिला गेल्यास तो sharad pawar यांच्या आई-वडिलांपासून सुरू होतो. sharad pawar यांचे वडील गोविंदराव आणि आई शारदाबाई यांच्या अकरा मुलांपैकी आठवे सुपुत्र म्हणजे sharad pawar होत. sharad pawar यांना सहा भाऊ तर चार बहिणी आहेत. या सगळ्याच भावंडांनी आपापल्या क्षेत्रात चांगली कामगिरी करत महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनात प्रभाव टाकलाय. स्वतः चौऱ्याऐंशी वर्षाचे sharad pawar हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री राहिले आहेत. पवार कुटुंबातील या अकरा भावंडांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेले आणि प्रभाव टाकणारे व्यक्तिमत्व हे शरद पवारांचे ठरले. sharad pawar यांच्या आई शारदाबाई या शेतकरी कामगार पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या. त्यामुळे आपल्या आईकडूनच सक्रिय राजकारणाचे धडे sharad pawar यांना अगदी लहान वयापासून मिळाले. घरी असं राजकीय वातावरण असल्यामुळे sharad pawar यांची जडणघडण त्या दृष्टीने आपोआपच होत गेली. एकोणीसशे अडतीस साली शारदाबाई पुणे लोकल बोर्डाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आल्या. त्या काही पुण्यात राजकारणात सक्रिय असलेल्या मोजक्या महिलांपैकी त्या एक होत्या. कठोर परिश्रम आणि जनहितासाठी काम करण्याचे बायकडू आपल्याला आईकडूनच मिळाले असल्याचे sharad pawar यांनी अनेकदा म्हटलंय. sharad pawar यांचे ज्येष्ठ बंधू वसंतराव पवार हे पुणे जिल्ह्यातील प्रतिष्ठित वकील होते. वसंतराव यांच्याबरोबरच sharad pawar यांचे आणखी तीन ज्येष्ठ बंधू म्हणजेच दिनकरराव पवार, अनंतराव पवार की जे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे वडील होते आणि माधवराव पवार आता हयात नाही. सूर्यकांत पवार हे वास्तुविशारद असून ते रिअल इस्टेट क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्यानंतर सरला जगताप आणि सरोज पाटील या दोन बहिणी आहेत. सरोज पाटील या शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांच्या पत्नी आहेत.
sharad pawar आणि एन डी पाटील यांचे आपापसात राजकीय मतभेद असले तरी त्यांनी राजकारण आणि समाजकारणातले मुद्दे कधी घराच्या आत येऊ दिले नाहीत. त्यानंतर मीना जगदाळे, भाऊ प्रतापराव पवार आणि नीला सासने अशी लहान भावंडे sharad pawar यांना लाभली. यातील प्रतापराव पवार हे सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष असून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ते विश्वस्त आहेत. राजकारणातील पवार कुटुंबियांची दुसरी फळी एकमेकांसोबत एकनिष्ठ राहिली असली तरी तिसऱ्या फळीमध्ये मात्र मतभेद दिसून येत आहेत. sharad pawar यांचे बंधू अनंतराव पवार यांचे सुपुत्र ajit pawar आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून महाराष्ट्राच्या राजकारणात उतरलेले ajit pawar हे एकोणीसशे नव्याण्णव पासून बराच काळ उपमुख्यमंत्री पदावर राहिले. वयाच्या चाळीशी पासूनच राज्याच्या राजकारणात उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेल्या ajit pawar यांनी सिंचन, ग्रामीण विकास, जलसंपदा, अर्थ यांसारखी खाती सांभाळली. त्यामुळे बारामती आणि राज्याच्या राजकारणामध्ये ajit pawar यांचा वावरही पुरेसा प्रभावी आहे. sharad pawar यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचा राजकारणात प्रवेश होईपर्यंत ajit pawar हे sharad pawar यांचे राजकीय वारस असतील असं म्हटलं जात होतं. मात्र सुप्रिया सुळे यांनी दोन हजार नऊ साली पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवल्यानंतर या मुद्द्यावरून पहिल्यांदाच साशंकतेचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर ajit pawar यांच्या एक हाती वर्चस्वाला धक्का देणारा पवार कुटुंबातील आणखी एक सदस्य म्हणजे आमदार rohit pawar. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या rohit pawar यांच्याकडेही sharad pawar यांचा राजकीय वारस म्हणून पाहिलं जाऊ लागलं. rohit pawar हे राजेंद्र पवार यांचे सुपुत्र आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या काही आठवडे अगोदर अजित पवारांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीची नोटीस आली. त्यानंतर ajit pawar यांनी आमदारकीचा राजीनामा देत काही काळ अज्ञातवासात जाणं पसंत केलं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून आपल्या मुलाला म्हणजेच पार्थ पवार यांना उमेदवारी दिली जावी असा ajit pawar यांचा आग्रह होता. मात्र या आग्रहानंतर sharad pawar यांनी स्वतः लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय मागे घेतला होता. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळालेल्या पार्थ पवार यांचा पराभव झाला होता. इथून खऱ्या अर्थानं ajit pawar आणि sharad pawar यांचे संबंध ताणण्यास सुरुवात झाली असं म्हटलं जातं. दोन हजार एकोणीस साली ajit pawar यांनी धक्का तंत्राचा वापर करत देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार अगदी काही दिवस टिकलं आणि आपल्या पुतण्याला पुन्हा स्वगृही आणण्यास sharad pawar यशस्वी ठरले. त्यानंतर निर्माण झालेल्या अभूतपूर्व परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अविभक्त आणि काँग्रेसचं महाविकास सरकार सत्तेत आलं. शिवसेनेमधून एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तोच प्रकार घडलेला पाहायला मिळाला.
दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी ajit pawar यांनी पक्षातील बहुतांश आमदारांसमवेत भाजपसोबत हातमिळवणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानेही पवार कुटुंबामध्ये वितृष्णा निर्माण झाल्याचं चित्र आहे. अर्थात ते अजून तरी फारसं चव्हाट्यावर आलेलं नसलं तरी सगळंच आलबेल आहे असंही चित्र नाही. पवार कुटुंबातील तिसऱ्या आणि चौथ्या फळीतील भावंडे sharad pawar यांच्या पाठीशी उभे राहताना दिसून येत आहेत. त्यामुळे आपल्याला डावलण्याचा प्रयत्न केला जातो असा आधीपासूनच आरोप करणाऱ्या ajit pawar यांच्या मनातील ही भावना अधिक तीव्र होताना दिसत आहे. ajit pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी ajit pawar यांच्या विरोधात प्रचार केल्याचं म्हटलं जातं. श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र yugendra pawar आता आपल्या काकांना म्हणजेच ajit pawar यांना राजकीय शह देण्यासाठी मैदानात उतरवले जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये ajit pawar विरुद्ध yugendra pawar असा सामना झाल्यास पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याच लढतीकडे लागलेलं असेल. आपल्याच काकांना शह देणाऱ्या कोणत्या पुतण्याचं राजकारण यशस्वी ठरेल हे येणारा काळच ठरवेल. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या बोल रे भावा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.